लाडकी बहीण योजना काढायच्या अगोदर तेलाचा भाव काय होतं, आता काय भाव झालं? मग त्या बहिणीकडनं तू घ्या लागला, बहिणीला तू ओवाळणी देणार म्हण, आणि त्या बहिणीकडनं तू उलट घ्या लागला, बहिणीची ओवाळणी तू घ्या लागला.
आणि आमदार, खासदार, नगरसेवक ते कोण बी लक्ष देणार. माझा हात तुटला, पाय तुटलाय, सर्व रॉड पडलाय माझा.
ते बघा, कुत्रा खाय ना त्याला, कोण लक्ष देणार कोण आहे? ते महानगरपालिका नुसतं टॅक्स मोजायला आहे, कसा कसा नोटा मोजायला आहे.
पण रोड करायचं सरकारचं काम नाही का? हिशोबाच्या बाहेर गेलं साहेब.
बांधतो बिलकुल कोणी इथं विचारणारा कोणीच नाही आहे.
ना केंद्राने काम करेना, ना जिल्ह्याने काम करेना. पावसाचं पाणी तर जायचं सोडा, उलट ड्रेनेजचं पाणी बाहेर येऊ लागलं.
महानगरपालिका चुकून याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे.
तो हम तुमचं सगळं काम करू, आम्ही तुम्हाला सब काम करेंगे, ये सब कुछ बोलते हैं वो. वो मोदी सरकार उसके उसके पुरता है, वो मोदी पुरता है, वो बाकी किसका नहीं है.
त्यामुळे तरी लवकरात लवकर रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
पूर्वविभाग M I D C industries area नव्हे खड्ड्यांचा एरिया भाग दोन. सोलापूर शहरातील पूर्व विभाग M I D C industries area म्हणजे खड्ड्यांचा एरिया बनलेला आहे. सोलापूर म्हणजे गिरणगाव, कामगारांचा सोलापूर म्हणून ओळखला जातो. पूर्व विभाग M I D C industries एरियामध्ये साठ ते सत्तर हजार कामगार काम करून आपले कुटुंब निर्वाह करत असतात. तसेच मालवाहतूक करणारे या इंडस्ट्रीज एरियावर शेकडो जण आपले कुटुंब चालवत असतात. ज्या इंडस्ट्रीज एरियावर साठ ते सत्तर हजार कामगारांचे कुटुंब चालतो, त्या इंडस्ट्रीज एरियाची परिस्थिती एवढी भयानक झालेली आहे की एवढी भयानक अवस्था बघून यंत्रमाग कामगार व मालवाहतूक करणाऱ्यांनी आपले संताप Shivbaraje News channel समोर व्यक्त केले. नमस्कार, Shivbaraje News चॅनलमध्ये आपल्या सहर्ष स्वागत आहे. पूर्व विभाग इंडस्ट्रीज एरियाचा खड्ड्यांचा एरिया भाग दोन मध्ये आज आपण येथील प्रत्यक्ष जे कामगार काम कर करत आहेत त्यांना काय काय त्रास होतो, किती वर्षापासून रस्त्याची असं दुरवस्था आहे, आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊन.
नागेश प्रभाकर सरगम आहे माझं नाव. हे आता पंधरा वीस वर्ष झालं तर काम करतो. खड्डा खूप झाला आहे, पाणी खड्डा खूप झाला आहे, चालायला येत नाही, गाड्यावर चालवायला येत नाही. आणि दोन तीन वेळा पडलेला आहे आणि असं दोन तीन वेळा मीडियाला आलेला आहे, कोण लक्ष दिलं नाही. मालक लोक लक्ष देत नाही आणि आमदार, खासदार, नगरसेवक ते कोण बी लक्ष देत नाही. सर्वांना सांगितलेलं आहे, फोटो पाठवलेला आहे आणि सर्वांना पाठवलेलं आहे. बाकीचे कोण काय काम करत नाही आहे. तिकडं आम्ही कामगार वस्तीमध्ये राहतो, तिथं बी रस्ते बरोबर नाही आहे. तिथे बी सर्व कचराकुंडीसारखं खरं आहे, र रस्ता नाही, काय बी नाही आहे, चालायला येत नाही. चाला चालायला गेलं तर खाली पडतंय. माझा हात तुटला, पाय तुटला आहे, सर्व रॉड पडला आहे माझा. दोन तीन वेळा असं पडलेला आहे.
कोण बी येत नाही. आमदार, खासदार, नगरसेवक कोण बी राहू द्या, येऊन कामं करा, तुम्हाला मतं देतो आम्ही. धन्यवाद.
लक्ष्मण इंगळे.
हां.
हे जर परिस्थिती दिसते ना, ॲक्च्युअली वकील असं जे महानगरपालिका फुकटमध्ये करते काय की लोकांचा टॅक्स घडा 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 मोजून घेते.
हम्म.
मग ही परिस्थिती बघा, कुत्रं खाय ना त्याला, हे लक्ष देणार कोण आहे?
किती वर्षापासून असं परिस्थिती आहे?
अहो याच्या आपण माझा दहा पंधरा वर्ष त्याला बघतो, परवाच एकटा खड्ड्यात पडलं, त्याला उचलणार कोण
हम्म. हम्म. अरे बापरे.
आहे ना? ते असं वाटतंय का ना, ते महानगरपालिका नुसतं टॅक्स मोजायला आहे, घसा घसा नोटा मोजायला आहे, पण येऊन लक्ष देणार? अरे कचरा कुंडी झाले अजून ते स्वच्छ भारत म्हणतात ना, त्याचे पितर झाले आता, स्वच्छ भारत म्हणाची लायकीच राहिली नाही.
होय.
मेरा नाम है बाबन रमजान शेख.
हम्म.
मैं उन्नीस सौ पंचानवे से ड्राइविंग करता हूँ और एम I D C के अंदर ही घूमता हूँ ज़्यादा करके. और ये रोड देख के ना इतनी हमको खुशी हो रही, बहुत खुशी हो रही. मतलब रोड बहुत अच्छे है, गाड़ी बहुत अच्छी चलाने आ रही बोल के, और हमको गाड़ी चलाने में कोई दिक्कत नहीं हो रही. यहाँ पे कोई कौन से भी लाइन में जाओ, एम I D C K पूरे लाइन में जाओ, सिर्फ एक नंबर लाइन छोड़ के बाकी के पूरे लाइन में जाओ, कहीं भी देखो, और रोड बहुत एकदम सुपीरियर है.
कितने साल से ऐसा है?
अभी ये कम से कम पाँच छः साल से मैं देख रहा हूँ तो ये ऐसी है.
हम्म.
एम I D C में मैं छः साल से काम कर रहा हूँ.
हम्म.
छः साल से पूरी ड्राइविंग लाइन में मेरे ये यही लाइन मेरे को देखने में मिलती है.
हम्म. को नगर सेवक को बोले कि नहीं?
बिल्कुल बिल्कुल, बार बार कितने बार, मैं तो खुद नहीं किया कुछ, लेकिन यहाँ के एम I D C वाले तो कुछ बोले हो रहेंगे ना, एम I D C वाले तो बोले रहेंगे.
हम्म. हम्म. हम्म.
हाँ, अब बहुत बार बोले रहे तो भी उन्होंने नहीं करने को तैयार है. तो फिर अभी खाली मतदान के टाइम पर जब आते हैं तो हम तुमचं सगळं काम करू, हम तुम्हारा सब काम करेंगे, ये सब कुछ बोलते हैं. वो मतदान के टाइम पर बोलते हैं. मतदान होने के बाद में फिर पाँच साल के पाँच साल तक वो चले रहता उनका.
चलो
हाँ, लेकिन तकलीफ हमको होती है ना, ड्राइवर हम हैं, मालक पगार देता तीन सौ रुपये, लेकिन हमको चलाना, गाड़ी का कुछ खराब हुआ मालक हमको पूछता ये कैसा खराब हुआ, अरे खड्डे कितने हैं, मालक नहीं देखता वो खड्डे है क्या क्या है, कैसा गाड़ी चलाता ये मालक नहीं देखता, या कोई आमदार खासदार उम्मीदवार नगर सेवक ये नहीं देखता ये ड्राइवर कैसा गाड़ी चला रहा है, ये ड्राइवर क्या परेशानी में है, ये क्या मुसीबत में है, वो नहीं देखता.
बरोबर.
आज बुढ़े बुजुर्ग लोग हैं यहाँ, महिला भी है, कुछ आदमियाँ भी है, लंगड़े पांगड़े है, काम को आ रहे कारखाने के अंदर, कुछ चरखा फिराने को आ रहे, क्या सौ पचास रुपए में काम को आ रहे, वो लोग जाएंगे कैसा, ये ऐसे पानी के अंदर जाएंगे कैसा लोग वो, ये किसको समझना, ये नगर सेवक को समझना, ये आमदार को समझना, ये खासदार को समझना, हाँ, ये ये पूरे म्यूनसिपाल्टी को समझना, महानगर पालिका वाले को समझना, कौन देखने वाले, इसका कोई वाली नहीं है. खाली स्मार्ट सिटी, स्मार्ट सिटी कहाँ है?
सोलापुर स्मार्ट सिटी, अरे कहाँ स्मार्ट सिटी है तुम्हारी?
स्वच्छ भारत अभिमान.
किधर है स्वच्छ भारत अभिमान? मोदी सरकार बोल रहे सब पे स्वच्छ भारत अभिमान, हाँ, सबका विकास, सब क्या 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 बोल रहा ना वो, सबका साथ सबका विकास, सबका महा क्या क्या महाविकास, क्या क्या तो भी रहेगा वो.
सबका साथ सबका विकास,
वो मोदी सरकार उसके उसके पुरता है, वो मोदी पुरता है वो, बाकी किसका नहीं है ना. फडणवीस को है ना वो, वो क्या वो पवार को, अजित पवार को है ना, किसको भी है. खाली सबका विकास सबका साथ सबका विकास वो उनके घरा पुरता है, बाकी वाले को नहीं है.
हम्म,
खाली पुढाऱ्या पुरता है वो, आम जनते के वास्ते नहीं है वो, आम जनते के वास्ते कुछ भी नहीं है.
कुछ भी नहीं है.
आज गोर गरीब जनता जो मर रही, ये इतने परेशानी कर रही किस, अरे हमारे जान पर तुम खा रहे, ये जो पुढारे है ना हमारे जान पर खा रहे, हमारे शेतकऱ्या के जान पर खा रहे. हम काम कर को कमा को दे रहे बोल को, हमारे जी एस टी पर हमारे कुछ भी ले रहे हमारे पास ही. अब वो काढ़े हो क्या लाड़की बहन योजना, लाड़की बहन योजना, मिट्टी तेल का भाव क्या करे भाई तुम? हाँ? लाड़की बहन योजना को पंद्रह सौ रुपये दे रहे, क्या काढ़े वो?
एक सौ तीस रुपये होने रे अभी.
दिखोगे मेरे मोबाइल के अंदर, वो मेरे मोबाइल के अंदर दिखा था, ठहरो जरा, वो वो भी रिकॉर्डिंग कर को लो, मेरे मोबाइल के अंदर दिखा था मैं वो.
रोहिणी तेल आहे एकशे साठ रुपये, तो एकशे तीस रुपये आहे
आओ थांबा, लाडकी बहीण योजना काढायच्या अगोदर, लाडकी बहीण योजना काढायच्या अगोदर तेलाचा भाव काय होतं, आता काय भाव झालं?
एकशे तीस रुपये. हा, एकशे तीस रुपये रोहिणी तेल.
मग त्या बहिणीकडनं तू घ्या लागला, बहिणीला तू ओवाळणी देणार म्हण, आणि त्या बहिणीकडनं तू उलट घ्या लागला, बहिणीची ओवाळणी तू घ्या लागला. थांबा जरा दाखवतो मी माझ्या मोबाईलमध्ये दाखवतो, एक मिनिट चालू नाही जरा.
एकशे तीस रुपये अभी.
आधी एण्णे आगे रे अप्पा, हाँ आधे एण्णे ना, दो मिनट मैं बताता हूँ मैं तुम्हारे को. व्हाट्सएप के अंदर मेरा है आयला है एक वीडियो आयला है, वो बताता हूँ मैं तुम्हारे को, तुम फोटो काट के लो उसका आणि द्या ये फोटो.
तुमचं नाव काय?
बाबन रमजान शेख.
गाड्या लोडला आहेत. समजा आता हे लोडला गेलो, समजा गाड्या खड्डा झाले, नुकसान आमचंच आहे. पण रोड करायचं सरकारचं काम नाही का? हेच नाही, सगळी अख्खे एम I D C मध्ये तुम्ही कुणालाही चौकशी करा, रोड खराब आहे का नाही ते सांगा. तुम्ही सांगते तुम्हाला सगळे पब्लिक, हिशोबाच्या बाहेर रोड खराब आहे.
माझं नाव आहे मडिवळप्पा शरणप्पा वाले.
हम्म.
मी दहा वर्षापासून बघतोय ते एम I D C T road एवढा बेकार आहे ना, आमच्या गाड्या असं खड्ड्यात जाऊन गाडीचं कामं वगैरे भरपूर निघतंय, बेरिंग वगैरे काय काय जायचं अजिबात हे रोड तर होईच नाही अजिबात.
हा बोला
लय बेकार रस्ता झालेला आहे सध्याला तर.
ए चला
पण कोण मालकं बिलकं कोण इथं विचारणारा कोणच नाही आहे. हे बेवारच झालं हे रोडाचं, म्हणजे कोणच नाही आहे रोडाला, असं बे असं हे झालेलं आहे. पण रोड काय हे तेवढं क करून करण्यासारखं कोण नाही आहे, पण एकदम बेकार परिस्थिती आहे सध्या.
पण
माझं नाव लक्ष्मण शिंदे.
जोरात बोला.
मी एम I D C दहा वर्षापासून इथं गाडी चालवतो, तरी बी कुणीही इथं एम I D सीतले कोणी बी मालक म्हणा, आमदार म्हणा, नगरसेवक म्हणा, कुणी बी इथं पंधरा वर्षाला या रोडाला दुर्लक्ष करायला. लोक घसरून पडाल्यात, कुणाला ॲक्सिडेंट होऊन पुढं घसरून पडाल्यात, चिखल व्हायला आहे, गाड्यांचे टायर फुटाले, तरी भरपूर अडचण आहे. कुणीही लक्ष देना, ना केंद्राने काम करेना, ना इथं जिल्ह्याने काम करेना, ना नगरसेवक काम करेना, ना आमदार काम करेना.
रोड टॅक्स
बोळामध्ये कोणीही सर्वांनी दुर्लक्ष करायला. आमची एवढीच नम्र विनंती आहे की काम इथलं व्यवस्थित करावं.
रोड टॅक्स तर घेणार असेल तर.
माझं नाव लक्ष्मण बालकिशन मेडपल्ली आहे. मी इथं विवेक दासरी म्हणून टेक्स्टाईल लाईनचा कारखाना आहे आणि मी इथं काम करत दहा वर्ष झालं जवळपास. हे रोड दहा वर्षापासून जसं आहे तसंच आहे आणि एक महिना दोन महिन्याच्या खाली इथं एक ड्रेनेजमध्ये वा पावसाचे पाणी जाण्यासाठी वाट करून सोडलेत. पावसाचं पाणी तर जायचं सोडा, उलटं ड्रेनेजचं पाणी बाहेर येऊ लागलेत. आता हे दोन हप्ते झालं आहे, हे असंच पावसाचं पाणी बाहेर येऊन येण्या जाण्या जाणाऱ्यांना खूप त्रास होऊ लागला.
बस.
महानगरपालिका काय लक्ष देत आहे काय नाही. टॅक्स भरताना तर सामान्य माणसाकडनं टॅक्स बरोबर घेते तर, आणि इकडचं दुर्लक्ष तर असं जसं आहे ते तसंच आहे.
मी साधं बघत बी नाही ते.
कोण इकडं फिरकून पण बघत नाही.
इथं बघतो मी एक वर्षापासून बघतो, ते येणं जाणाऱ्याला काही एवढं त्रास आहे. खड्डा ते जायला येत नाही, यायला येत नाही. पाणी गाडी म्हणा, माणसाला या बाया माणसं सुद्धा पडते ते करते ते, कुणीही बघत नाही. महानगरपालिका चुकून ह्याच्यावर दुर्लक्ष केलेलं आहे. आतापत्र येऊन कोण काय करत नाही.
ते सुभाष मधने हा हे पाच वर्ष झालं काम करायला लागलो. रस्त्यामुळं लय त्रास व्हायला लागला आहे. रस्ते पूर्ण खड्डे असल्यामुळे गाडी कधी बंद पडते, कधी हे होते, पंक्चर होते आणि एक साईडला असं पलटी व्हायला पण होते. त्याच्यामुळं ज- लवकरात लवकर रस्त्याचं काम व्हायला पाहिजे.
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव बहात्तर सत्तावन्न अडुसष्ट सत्तर, त्र्याण्णव सत्तर नव्वद बेचाळीस बेचाळीस.